बोगस कपाशी बियाणांची विक्री, एकास अटक. जिल्हा कृषी भरारी पथकांची संयुक्त कारवाई. बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद येथे अवैध आणि अनधिकृत HTBT कापूस बियाणं विक्री करणाऱ्या एका इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक गणेश आप्पासाहेब सावंत यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जळगाव जामोद येथील आचल नगर येथे एक इसम आपल्या घरामध्ये अनधिकृत बोगस बियाणं विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानं या माहितीच्या आधारे जिल्हा निरीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा यांच्या मान्यतेनं सापळा रचण्यात आला होता. दोन पंच धीरज वाकोडे, सुनील पवार, तालुका कृषी अधिकारी खामगाव आणि धनंजय देवकर तसेच प्रमोद गायके, रमेश जाधव आणि कृष्णा भगत यांच्यासह गणेश सावंत हे आचलनगर जळगाव जामोद येथे दिनांक 11 जून दुपारी 4 वाजता पोहोचले. तेथे अशोक रामभाऊ रंदाळे, वय वर्ष 39, व्यवसाय सेल्समन, राहणार आचलनगर जळगाव जामोद, आपल्या घरामध्ये अनधिकृत बियाणे विक्री करताना मिळून आला. चौकशी केली असता अशोक रंदाळे याच्याकडे बियाणे विक्रीचा कोणताही परवाना नसल्याचं समोर आलं. त्यानं हे बियाणे सुनगाव येथील सुखकर्ता कृषी केंद्रातून आणल्याचं सांगितलं. त्याच्या घराची झडती घेतली असता अनेक अनधिकृत बियाणे पाकिटे जप्त करण्यात आली आहेत. एकूण 59 पाकिटं जप्त करण्यात आली असून यापैकी कोणत्याही पाकिटावर उत्पादक, प्रक्रियाकर्ता किंवा विक्रेता यांचा उल्लेख नव्हता. ही पाकिटं शासनानं अनधिकृत केलेली असून त्याच विक्रीद्वारे शासनाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली जात होती.
नमस्कार, मी रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. मित्रांनो, कालच आपण बघितलं असेल, आपल्या जळगाव जामोद या ठिकाणी आचलनगर या भागात राहणारे एक शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, म्हणजे त्यांचा व्यवसाय एका कंपनीचे एजंट म्हणून सुद्धा ते काम करत होते, परंतु एजंट म्हणता येणार नाही, एका कंपनीचे निविष्ठा ते विक्री करत असताना त्यांनी कापूस बियाण्याचं जी HTBT बियाणं आहे, जे बोगस बियाणं आहे, ज्याला परवानगी नाही, भारतामध्ये त्या बियाणाला परवानगी दिलेली नाही, अशा बियाण्याची विक्री करत असल्याचा सुगावा जिल्हा भरारी पथकाला मिळाला आणि त्यांनी तत्परतेने आपल्या तालुक्यामध्ये येऊन जिल्हा भरारी पथक आणि आमच्या अध्यक्षतेखाली तालुका भरारी पथक यांच्या संयुक्त कारवाई करून त्या बोगस बियाण्याचा पर्दाफाश करण्यात आला. या संदर्भात त्याचे लागेबांधे आपल्या तालुक्यातील कृषी निविष्ठा विक्रेते यांच्याशी असल्याचं समजतंय. तरी आपण एक लक्षात घ्यावं, या संदर्भात कोणीही शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं बोगस बियाणं की ज्या बियाण्याच्या पाकिटावर कुठल्या उत्पादक कंपनीचं किंवा विक्री करणाऱ्या कंपनीचं नाव नाही, त्यामध्ये वैधता नाही, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लेबल क्लेम नाही, अशा प्रकारच्या बियाणं किंवा निविष्ठा आपण खरेदी करू नये. जर अशा प्रकारच्या बियाणं किंवा निविष्ठा जर आपण खरेदी केल्या तर या संदर्भात भविष्यात जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या पिकाला उत्पादन मिळालं नाही किंवा पुरेसा रुजवा आला नाही, जेनेटिक प्रॉब्लेम असले तर ती तक्रार रिसेल बिल घेऊन आपल्याला कायद्याअंतर्गत तक्रार करता येते आणि ते तक्रार केल्यानंतर तालुकास्तरीय कमिटी आणि त्यानंतर जिल्हास्तरीय कमिटी येऊन त्याची पाहणी करते, तपासणी करते आणि त्यावर जिल्हा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला दाद मागता येते. परंतु अशा प्रकारचं बोगस बियाणं जर आपण खरेदी केलं तर आपल्याला अशा प्रकारचे पुढे भविष्यामध्ये जर काही अडचणी उद्भवल्या तर आपल्याला कोणी मार्ग देऊ शकत नाही. आणि या निमित्तानं मी आपल्या शेतकऱ्या बांधवांना आवाहन करेल की चालू खरीप हंगामामध्ये बियाणं खरेदी करत असताना आपण विक्रेत्याकडून आपण बिल अवश्य मागावे. मग ते बियाणं असेल, खते असेल किंवा औषधं असतील, कुठल्याही प्रकारचं बोगस बियाणं किंवा निविष्ठा खरेदी होणार नाही हे सजगतेने आपण शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आपण ग्राहक आहोत, प्रत्येक गोष्टीमध्ये जसं ग्राहक लक्ष देतो तसं शेती निविष्ठा खरेदी करताना स्वतः ग्राहकाने जागृत राहणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कृषी निविष्ठाधारक यांनासुद्धा माझं आव्हान आहे की याबाबत आपण चांगली सेवा शेतकऱ्यांना द्यावी आणि कोणत्याही प्रकारे आपल्याशी जर कोणी अनधिकृतरित्या व्यवहार करायला पाचारण करत असेल किंवा आपल्याला सांगत असेल तर आपण त्याला बळी पडू नये. कालच्या कारवाईमधून हेच लक्षात आलं की काही लोक थोड्याशा आमिषापोटी किंवा थोड्याशा अल्पशा फायद्यासाठी असं दोन नंबरची कामं किंवा गैरकृत्य करणे, गैरकारभार करणे, बनावट बियाण्याची विक्री करणे, बनावट निविष्ठांची विक्री करणे आणि त्यामुळे पर्यायाने शेतकऱ्याचं नुकसान होतं. म्हणून शेतकऱ्याने सुद्धा सजग राहायला पाहिजे. आणि जे निविष्ठा खरेदी करायची असेल, मग बियाणं, खतं असेल, औषधं, ज्या अधिकृत कंपन्या आहे त्या अधिकृत कंपन्यांचा मान्यताप्राप्त कंपन्या आणि अधिकृत विक्रेते यांच्याकडूनच बिल घेऊनच खरेदी केलं पाहिजे. जो कोण बिल देणार नाही त्याची कंप्लेंट कृषी विभागाकडे निश्चित करावी. आम्ही नेहमी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी तत्पर आहोत. धन्यवाद.